आयुष्यात एकदा तरी विमान प्रवास करावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. सर्वसामान्य गरीब कुटुंबातील मुलांना विमान प्रवास म्हणजे स्वप्न वाटतं. पण इचलकरंजीतील आंतरभारती विद्यालयातील 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना मोफत विमान प्रवासाची संधी मिळाली आहे. राऊंड टेबल इंडिया या संस्थेनं या मुलांना Kolhapur ते हैदराबाद आणि पुन्हा Kolhapur असा विमान प्रवास घडवला. राऊंड टेबल इंडिया या सामाजिक आणि सेवाभावी संस्थेनं सन 2010 पासून फ्लाईट ऑफ फॅन्टसी हा उपक्रम सुरू केलाय. त्यातून गोरगरीब मध्यमवर्गीय कुटुंबातील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना हवाई सफर घडवून आणली जाते. या संस्थेच्या इचलकरंजी विभागानं अशा प्रकारचा उपक्रम नुकताच यशस्वी केला. आंतरभारती विद्यालयातील 8वी ते 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या 11 मुली आणि 3 मुलांना मोफत हवाई सफरीचा आनंद मिळाला. Kolhapur हैदराबाद Kolhapur या मार्गावर विमानातून प्रवास घडवून आणला. विद्यार्थ्यांसोबत 4 संस्था सदस्य आणि 2 शिक्षक आहेत. आज Kolhapur विमानतळावरून इंडिगो कंपनीचं विमान हवेत झेपावलं आणि ही शाळकरी मुलं खुश झाली. पहिल्याच हवाई प्रवासाआधी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता.
राऊंड टेबल ऑफ इचलकरंजी या शाखेतर्फे आमच्या शाळेतून हैदराबादला ट्रिप घेऊन जात आहेत. हा आमच्या सर्वांच्याच आयुष्यातला एक अविस्मरणीय प्रसंग आहे आणि या ट्रिपमध्ये जाताना आम्हाला खूप छान वाटते. तिथून आम्ही खूप काही माहिती शिकून येऊ हीच आमची इच्छा आहे आणि फ्लाईटमधून जाणार आहे त्याचा एक आनंद एक वेगळाच आहे.
3 दिवसाच्या या सहलीत हे विद्यार्थी रामोजी फिल्म सिटी, तारांगण, हैदराबादचा विमानतळ बघणार आहेत. राऊंड टेबल इंडिया संस्थेचे सदस्य अमित राठी आणि त्यांचे सहकारी ही हवाई सहल यशस्वी होण्यासाठी कार्यरत आहेत.
हे फ्लाईट ऑफ फॅन्टसी म्हणून जी हे काय प्रकल्प आहे जे राऊंड टेबल इंडियानं राबवलेला आहे, याच्या अंतर्गत आपण जी चांगले शिकतात ती पोरं, कमी विशेष अधिकार असलेल्या पोरांना आम्ही इकडे घेऊन जातो, ताकी त्यांना म्हणजे ॲक्च्युली आमचं शिक्षण थ्रू स्वातंत्र्य हे आमचं मेन उद्देश आहे. तर यांना जास्त करून म्हणजे कसं आपल्या ह्यांच्या स्वप्नांना पंख मिळावे म्हणून हा एक प्रकल्प राऊंड टेबल इंडियानं राबवलेला आहे. तर त्या अंतर्गत आम्ही आंतरभारतीय शाळेच्या इचलकरंजीचे जे विद्यार्थी आहेत या सगळ्यांना घेऊन आम्ही फ्लाईटनं हैदराबादला चाललो आहे. तिकडे त्यांची एक दिवसाची सहल आहे. त्यांना planetarium, garden, hi tech city या सगळ्या गोष्टी दाखवून त्यांना पण म्हणजे पुढं जाऊन असे हे सगळे करायची प्रेरणा व्हावी, मोठं व्हावं आणि फ्लाईटमध्ये कसं जातो आहे कसं येतो आहे, तर त्यांना जास्त प्रेरणा मिळावी म्हणून हे कार्यक्रम आम्ही राबवत आहे.
या सर्व विद्यार्थ्यांना खासदार धैर्यशील माने यांनी निरोप दिला. ज्ञान आणि पर्यटन या दुहेरी उद्देशातून आयोजित केलेल्या या सहलीतून प्रेरणा घ्यावी अशा शब्दात खासदार माने यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.